शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की ओला दुष्काळ आणि पीक विमा याबद्दल नेमकं काय करावं लागेल जेणेकरून नुकसान भरपाई मिळवता येईल जर तुमच्या भागात मिलीमीटर पेक्षा जास्त किंवा शंभर मिलीमीटर पेक्षा अधिक पाऊस पडला असेल तर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता आणि हो यामुळे तुम्हाला सरकारी मदत मिळू शकते तुमच्याकडे आहे विमा पाऊस पडल्यावर बहात्तर तासांच्या आत तक्रार करा आणि दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवा तक्रार करताना सगळ्या आणि नीट भरून घ्या पीक कापणीच्या प्रयोगांवर लक्ष ठेवा आणि मागील सात वर्षांच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा तर शेतकरी मित्रांनो सावध राहा योग्य वेळी तक्रार करा आणि तुमच्या हक्काची मिळवा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर